पुण्यात कालवा सल्लागार समितीची बैठक उजवा कालव्याच्या पाण्यावरून होणार थोड्या वेळात कालवा सल्लागार समितीची महत्वपूर्ण बैठक होणार आहे या बैठकीत उन्हाळा हंगाम चोवीस पंचवीस साठीच्या सिंचनाच्या पाण्याच्या नियोजनावर चर्चा होणार आहे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे यात खडकवासला पवना चास्कमन, भामा चारा डावा कालवा नीरा उजवा कालवा या पाच प्रकल्पांमधील पाण्याच्या नियोजनावर चर्चा होणार आहे नीरा उजवा कालव्यातून उन्हाळी आवर्तनात वाढीव पाण्याची मागणी माळशिरस व सांगोला तालुक्यातून करण्यात ता आली आहे मात्र पाणी वाटपा संदर्भात प्रथेप्रमाणे पाणी वाटप व्हावे आणि नीरा देवघर प्रकल्पग्रस्तांना प्राधान्याने पाणी मिळावे यावर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची ठोस भूमिका राहणार आहे त्यांच्या नेतृत्वात फलटण तालुक्यातील शेतकरी वर्गही धडकणार आहे नवीन पाणी वाटपाचे धोरण ठरवून फलटण खंडाळा तालुक्याच्या हक्काचे पाणी इतर तालुक्यात देऊ नये याबाबत ठोस भूमिका घेतली जाणार आहे संजीव राजांनी या प्रश्नाची ओळख त्याला त्यांच्या संभाषणात विचार मांडताना दिलेली माझ्या दोन तीनच गोष्टी आहेत त्या मला बोलायच्या डिटेल उद्या निरावधाचा कालवा समितीत बोलणार आहे या समितीत उपमुख्यमंत्री अजित दादा असणार कृष्णा खोऱ्याचे मंत्री गोदावरी खोऱ्याचे मंत्री विखे पाटील साहेब असतात मीरा उजा सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार त्यांच्या समोर हा प्रश्न मांडला की तो गेले चार वर्ष खतखतोय परंतु लोकांच्या समोर हा प्रश्न त्याचं गांभीर्य हे फारसं गेलेलं दिसत नाही आहे यावेळेस बावीसच्या पुढे मी विधान परिषदेचा आमदार म्हणून तत्कालीन इरिगेशन मिनिस्टर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना चार विचारणा केल्या होत्या काही आमचे डिवायसेस असतात परिषदेतील त्याच्यातून प्रश्न तयार केला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं की हाच प्रश्न मी आज तुमच्यासमोर ठेवणार आहे जी चार टी एम सी पाणी साधारणतः खंडाळा पर्यटन या भागात होणारे एम आय डी सी एम आय डी सीचे इंडस्ट्रीचं पाणी याची बचत निरादेवर्षी होणार आहे पाईपलाईनची बचत ही निरादेवर्षी होणार आहे पाईपलाईन हा विषय नाही नवीन यांनी स्वतः मंत्री असताना त्यावेळेस भूसंपादन करून कालवा काढायला का पाईपलाईन करून पाणी पुढे न्यायचं असा मोठा विषय आणि तपशीलवार मला आहे तसं मोठी चर्चा करून मिनिट्स झालेली आहे आणि त्यात असं सिद्ध झालं की कालवा हा कमी खर्चात होतो म्हणून पाईपलाईन झालेली नाही पाईपलाईनच्या आयडिया ही काही नवीन नाही मागण्या मी स्वतः त्या काळात भरपूर प्रयत्न केले होते की जमिनी आधीच आपण एम आय डी सीला दिली खंडाळ्याने दिली फलटणीने दिली परत निरा उजवा काला दिली परत डोंगल चोडीला दिली लोकांच्या जमिनी किती घ्याव्यात याला मर्यादा असतील म्हणून मी पाईपलाईन तेव्हा प्रयत्न करत होतो परंतु झालं नाही आता नेमकंच पाणी आलं तिथं आणि इंडस्ट्री आली त्यामुळे जमिनीचे भाव वाढले वा वा त्यामुळे वा पाईपलाईनची स्वस्त नाही म्हणून पाईपलाईनचा निर्णय हाही चौदा सालीच घेतलेला आहे चौदा झाली पण स्टे घेतला आहे त्याच्या आधी जे मंत्रिमंडळ होतं त्यांनी घेतलेलं आहे आणि ते चौदा साली त्यांना राज्य तो पेपर आहे मला वाटतं त्यांना स्टे दिला होता मला तर तिथे राजकारणाचा भाग आहे कारण सत्तामध्ये जातो तेव्हा बऱ्याच गोष्टीला स्टे मिळतो त्याच्यात तो लावून गेला आता ही सुरुवात झालेली आहे आनंद पाईपलाईनने पाणी घ्यावं त्याचे प्रश्न आहेत ते योग्य वेळेस आपण बोलू परंतु आज प्रश्न असा निर्माण झालेला आहे की सांगोला तालुका हा भाडगडच्या मुळच्या लाभक्षेत्रात डी पी आरमध्ये डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये नव्हताच गणपतराव देशमुखांनी अथक प्रयत्न करून पिण्याच्या पाण्यात धरण हे पावसाळ्यात भरलात ते टू हे नेहमीच पहिलं बदलतात माझ्या समोर ते न भरता आता उन्हाळ्यात ते भरून परत उन्हाळ्यात घ्यायची ही पद्धत पाठायची पाणी कोणाचं धरणार ते आपल्या ते वाढलंय का पाणी पाणी वाढले की आज माझ्या माहितीने दिसलं की दहावी साठ टक्के आहे पाण्याची गरज आहे का कोणी मागणी केली असेल त्यांनी काय केले मला माहिती आहे ज्या पदारले आहेत त्या पदावर त्यांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी मागणी केली त्याच्यात काही चुकीचं असं मला वाटतं खासदार प्रणिती शिंदे केली असं काही नाही आहे की कोणी एका विशिष्ट माणसाने जो तो आपल्या मतदारसंघाचं बघतच असतो त्याचप्रमाणे माझे आमदार जे आहेत तिथले सातपती साहेब त्यांनी मागणी केली की तिथं माच काय मासूद्र काहीतरी आहे तिथं ते सबडिव्हिजन मध्ये काही गोंधळ झालेले ते बारामाही माई नाही आठ बसते ते भिस्त ते निरावजीवर दिसते त्यावेळी ते वाढवून द्या म्हणजे ते बारा महिने होईल परत आमचं कमी करा त्यांना द्या माळशिरस म्हटलं जे आहे तेच त्यांचं त्यांना देऊन टाका शेवटी गावात माळशेरस म्हणले त्याला फलटण तालुक्यातून खंडाळा तालुक्याचं कमी करायचं कारण ते असे मुद्दे तयार झालेले आहेत की त्याच्यात नाही म्हणलं तरी फलटण तालुक्याचं पाणी कमी करायचं आज मला तुम्ही सांगा बाकीचं सगळं पाण्याचं सोडून द्या वीस लाख टन ऊस आपल्या तालुक्यात आलाय मान्य सगळ्यांना वीस लाख तर हे पाणी कमी होत गेलं तर ह्या चार कारखान्यापैकी ऊस कुठला आणायचा कंडाळ्या तालुक्यातली परिस्थिती होती तीच आपल्या तालुक्यात ज्यांनी पाण्यासाठी आपल्या तालुक्याने कष्ट केले मी केले कोण माणसांनी मिळेल परंतु खरं लोकांनी साथ दिली नसती त्यांनी काय वेडे म्हणून त्यांनी हे दिलं होतं असे सगळे प्रश्न जे तयार होतात थोडक्यात फटण तालुक्याच्या भागात झालेल्या दा, खंडाळा तालुक्याच्या भागात झालेल्या दा। आणि काही प्रमाणात माळशेर असतात हा प्रश्न तयार जो झालेला आहे नव्हतोय तो, तो आपल्याला उद्या पब्लिकमध्ये पब्लिक डोमेनमध्ये सार्वजनिक ठिकाणी मांडायला आमचा प्रयत्न राहणार आहे जे काही होईल ते होईल मी हा प्रश्न देवेंद्र देवेंद्रसाहेबांनी सांगितला होता की पाणी वाटलेली उच्चस्तरीय बैठक घ्या ती घेतली गेली नाहीत त्यामुळे आम्हाला आता पाणी कळवा समितीचं सभां पाहिजे आणि राजकीय विषय जर आहेच तर ज्यांनी आरोप केले की बारावती चालू आहेत चोर नेते आहेत ही सब तुम्ही ऐकली सगळ्या महाराष्ट्राने त्यांनी जातात त्यांच्याकडचं पाणी थांबून दाखवावं आमदार त्यांचं आहे त्यांनी दाखवावं पाणी थांबून कसं थांबतं ते आमचे ते प्रयत्न तेव्हापासून चाललेले आहेत हे संजीव बाबा बोलले तेवढीच माझी मांडणे मीरा देवगरचा केलेला त्याग ज्या लोकांचा आहे त्या मार्शेलस आणि खंडाळ्यात हे मीरा देवगरचं वाचलेलं पाणी द्यावं इंडस्ट्रीला पाणी द्यावं छातीचं पाणी मिळते त्याच्यावर बैठक घ्यावी दिल्लीत त्यांच्या हातात सत्ता आहे ती सुरू भाजपमध्ये इतर राज्यात आहेत त्यांनी दिल्ली लेवलला तर उच्चस्तरीय बैठक लावली तर लवादाला सोडून जर भारत सरकारने काही निर्णय घेतले तर निरा खोऱ्यात हो तीन ते चार टी एम सी पाणी वाढणार आज आपण सांगोळा तालुक्यात बघितलं सर अशी काही लोक मायर आले होते मग अशी सांगोळ्यातली त्यांना मी सांगितलं की पाच सोर्सेस मधनं यांच्याकडे पाणी भरते ते भोजनीवरून त्यांनी उचल घेतले म्हैसाळ्यावरनं घेतली टेंबूवरनं घेतले निरा उजा काढल्यावर घेतले आणि अजून आधुनिक कुठले तरी या सगळ्या गोष्टी असताना सांगोलेला आम्ही कधी विरोध केला तर मागण्या आले करत नाही तर माझा मूळ प्रश्न असा आहे की जिथं पाणी आलंय त्या पाण्यासाठी ज्यांनी जमिनी दिल्या तिथं पुनर्वसन झालं सन्माननीय अजितदानी पैठणमध्ये बोलून दाखवलं की नीरज योगाचं पुनर्वसन हे तत्कालीन कुठल्याच मंत्र्याला होणार नव्हतं ते रामराजेने करून दाखवलं हे आजितदा बोललेले हे सगळं त्याला साक्षीदार त्यांचं पाणी वाढवून नवीन ठिकाणी देणं हे नैसर्गिक आमच्या इरिगेशनचा कायदा खड्ड्यात गेला तर नैसर्गिक न्यायाला धरून आणि माणूसगीला धरून येतात की ज्या माणसांनी डोंगरातनं पाणी स्वतःची घरं उठवली चालली ना तर व्यवस्थित राहत आहेत तुम्ही सगळे बघताय सगळं खोरड त्यांचं पूर्ण आहे असं मी म्हणणार नाही आणि ते सोडून जर नवीन नवीन लाभ क्षेत्र तुम्ही पाणी वाढवा निराखोऱ्यात पाणी आहे आज मला तुमच्यासमोर हे बोलता येत नाही कारण लवडाचे काही प्रश्न आहेत म्हणून मला बोलता बोलतायत परंतु अजित हा विषय माहिती आहे नवीन मंत्र्यांना माहिती आहे नाही मला माहिती नाही पाणी आणा आणि बाकीच्यांना वाटून आम टाका आमचं काहीच म्हणणं नाही कोणाला आहे त्याला द्या आमचं काढून दुसऱ्याला करा आमचं खिसावर रिकावा करून दुसऱ्याचा खिसाब करायचा ही जी पद्धत सुरू झाली आहे ही बरोबर होणार नाही आणि उद्याच्या कालवा समितीत प्रस्ता। आत्ता प्रस्ता। आत्ता जे मी आत्ता बाहेर बोललो तेच मी तुम्हाला सांगतोय असा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे करून देण्यात माझा मोठा पुढाकार होता आणि तो प्रस्ताव आत्ता प्रशासनाकडे पडू नये त्याच्यावर काहीही निर्णय गेल्या पाच वर्षात तीन वर्षात परत नाही तेवढा करावा एवढीच विनंती शेवटी सत्ता ही सर्वश्रेष्ठ आहे उद्या जे येणार आहे ते सत्ताधारी आहेत मी जरी सत्ताधारी असलो तरी मी सत्ताधारी येत होतो बाकी काय मला माहीत नाही मला आज राजकारण या विषयावर बोलायचं नाही माझ्या तालुक्याच्या माझ्या उसबाच्या नव्वद टक्के ऐंशी टक्के जिल्ह्या तालुक्याचं पाणी काढून ज्यांना पाणी नाही ते द्यायचं पण नव्वदचं शंभर ना आणि चान्स आहे दिल्ली दरबाराने ठरवलं तर काही होऊ शकते बदलतात कायदा मला कळतो एवढा सगळ्यांनाच कळतो त्याच्या हातात सत्ता येईल त्याला हे सगळं मिळत ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी किती वर्ष आपण तिथे होतो हा प्रश्न कुठं सोडवा लागेल नीरा खोऱ्यांचं पाणी वाढतंय कस कृष्णा खोऱ्याच पाणी वाढतंय कस कर्नाटक आंध्राला पाणी द्यावंच का हे पाणी आपलं आप्र, आपल्याला का घ्यायचं नाही मी लवायला स्वतः गेलो हा प्रश्न देवा नव्हता काढला त्याला काही अडचणी आहे त्या अडचणींनी जर बोललो तर आपल्यापेक्षा जास्त जागृत कर्नाटक आणि तेलंगणा सध्या किंवा आंध्र हे राज्यात अतिशय जागृतीत पाणी जेव्हा तुम्हाला सगळ्यांना आज खोटं वाटेल परंतु दोन धरणात आमदारने आठशे टी पाणी जवळ वापरलेले दोन एक काय ते ना नागार्जुन सागर आणि अजून एक खोटं दिली हे दोन धरणं आणि आपली आता नैसर्गिक रचना आपली बारीकेकरण नदी आपण त्याकडे वाहतो तेव्हा बारीक असते म्हणजे ती नदी नदी तिकडे मोठी होते दोन दोन चार चार असं पात्र एक कृष्णे जो होतं आपल्या जय त्या मनाने विचार करून तीस वर्ष जल क्षेत्रात काम केल्यानंतर दोन गोष्टी मला कळतात की जर नाटंबी धरण झालं असत तर आज नेराजरोबर धरण संजीवराजे हे अकरा टीएमसी आहे ते पहिले साडेआठ ते साडे अकरा करून घेतलं मी म्हणून पन्नास टक्केची विश्वासार्थ केली नाटंबी झालं असतं तर सत्तावीस टी एम सी धरण झालं असत काय हा प्रश्न झाला नसतं सत्तावीस टी एमसी पंढरपूरपर्यंत गेलं असतं हे पाणी गेलं कुठे वाचलं गेलं कुठे गेलं अजून कोणालाच पत्ता लागत नाही खूप प्रयत्न टी एम सी पाणी था था। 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 जर निराखोरात आहेत ना सत्तावीस जण नाटक दिलं होतं तर अकरा साडे अकरा बारा टी आज देवघरला आहे कुठे सोळा गेले कुठे कळत नाही आणि अशा दृष्टीने जर फक्त आपल्या तालुक्याचा विचार न करता निरा खोऱ्याचा विचार करून निरा खोऱ्याच्या सर्व दुष्काळग्रस्त भागाला जर पाणी प्रेक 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 दबन, आपको कलेक्टर साहब के हाथों से इनामी घर मिल रहा है आपका घर बहुत सुंदर होगा अरे नहीं बेटा हम तो बहुत छोटे आदमी है चाचू डों मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी कालिका सरिया लाना मत भूल कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप संग आग से लड़कर घर को दे दीर्घायु कालिका सरिया मैं भूली नहीं आ, कालिका टी एम टी फैसला चुम मजबूत हो